तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मी अजय भायजे मनापासून स्वागत करतो. तर मंडळी आता आम्ही चाललो आहे मामाकडं. मामाकडे आज पूजा आहे, तर बाकीचे मागण्या येणार आहेत. आम्ही तर जातोय कडवईमध्ये, काय फळं वगैरे घ्यायचे आहेत म्हणून तर निघालो आहे. तर मी आणि विघ्ने आम्ही दोघंजण पुढे निघालो आहे आणि बघूया आज थोडा कडवईचा बाजार पण आहे, बाजारात जरा फिर फिरूया, बाजार पण दाखवतो तुम्हाला आज. आणि नंतर तिकडून परत कडवईतून येऊन तुरळला काकी वगैरे येणार आहेत, बाकीचे भाऊ वगैरे अजून, त्याच्यानंतर छोटे भावंड अजून घरी आहेत, त्यांना ते काकी आता घेऊन येणार आहे. आम्ही चाललोय पुढे, कारण आम्हाला जायचं आहे कडवईमध्ये जरा. कडवईला कारण कुठेच आरवली वगैरेमध्ये कुठे फळं भेटत नाही आहेत, तर कडवईत कडवईचा आज बाजार आहे, तर बोललो कडवईमध्ये आपल्याला फळं भेटतील, तर आम्ही तिथे निघालो आहे. काकाची गाडी आहे खाली तुरळ, आपल्या तुरळ स्टॉपला, ती घेऊन आम्ही आता चाललो आहे कडवईला. चला मग भेटू डायरेक्ट आता खाली, थोडा अर्ध्याच जाऊया अजून, काय आपल्याला जसं वाटेल तसं आपण शूट करत चाललो आहे. मंडळी आम्ही आता अर्ध्यामध्ये आलो आहे, मधल्या वाटेने चालत चाललो आहे. जी आमची पहिली एकदम पहिली पद्धत पा चालायची वाट होती त्या वाटेने चाललो आहे. ज्यावेळी म्हणजे असं जास्ती गाड्या वगैरे नव्हत्या वाडीमध्ये कुणाच्या, त्याच्या त्यावेळी सगळेजण या वाटेने ते यायचे जायचे. मस्त इकडे बघा सागाची लागवड आहे इकडे केली. हे बघा दोन वाट आहेत, एक इकडे आणि एक इकडे. तर आता आम्ही चाललो आहे. काजूचा घमघमाट सुटला इकडे. हे बघा काजू झाड आहेत सर्व. साफसफाई बघा कशी आहे, साफसफाई बघा एकदम. काजू मग आता सीझन गेला, कारण काजूचा सीझन तेव्हा होता ज्यावेळी मी हनुमान जयंतीचा व्हिडिओ टाकलाय बघा यूट्यूबला, त्यावेळी काजूचा सीझन होता, त्याच्यामध्ये मी दाखवलंय पण सगळीकडे. आता कोकणामध्ये सर्वीकडे काजूचा सीझन गेला, तेव्हाच काजूचा सीझन होता. तर मंडळी हे बघा आमच्या गावी देखील म्हणजे जुनी वा वाट आहे, पायवाट आहे, एकदम पाकाडी आहे, ती बनवली होती एकदम चिऱ्याने बनवली आहे, परंतु अजून अजून देखील बघा एकदम पूर्ण साफ ठेवले आमच्या गावातल्या लोकांनी, आमच्या वाडीतल्या लोकांनी, कारण जेणेकरून आपलीच माणसं इकडून येऊन जाणं येणं जाणं करतात, तर त्याच्यामुळं जेवढी साफसफाई असेल तेवढी चांगली असते आपल्या माणसांसाठी. तर चांगलं हे एक चांगलं आपलं बोलतात ना सु हे करून ठेवलं आहे, साफसफाई करून ठेवले, जेणेकरून आपण सुरक्षित येऊ जाऊ शकतो. कारण आजूबाजूला काही जर सरसरला काही झालं तर आपण आजूबाजूला बघू शकतो. त्याच्यामुळं ही वाट साफ केले, ते चांगलं केलं आहे, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी असं सगळे साफसफाई करून ठेवले, जेणेकरून आपली माणसं येतात त्यांच्यासाठी. तर चला आता आपण खाली उतरलो आहे. तर मंडळी ही आमची आहे जुनी शाळा आहे, एकदम बालपणीची आठवण निर्माण झाली याच्यामध्ये, कारण त्या शाळेमध्ये मी पाचवी ते सातवी शिक्षण केलं आहे याच शाळेमध्ये, आणि लहानाचा मोठा झालो इथे. पहिलं होतं पहिली ते चौथी वाडीमध्ये केलं आणि त्याच्यानंतर इथे शिक्षण पूर्ण केलं.
तर आता आम्ही गाडी वगैरे घेतली आणि आता आम्ही निघालोय मंडळी डायरेक्ट आता जाऊया कडवईला.
चालेल.
तर मंडळी आम्ही फायनल आता कडवईमध्ये पोहोचतोय. आज तर कडवईला बाजार आहे, तर बाजारात आलोय. गर्दी पण भरपूर असणार आहे आज. बघूया काय आहे बाजारात. तर आता आपल्याला जायचं फळं घ्यायला. इथे आहेत काय?
आहेत आहेत इथे बघूया.
हा मला इथे घेतो, तिकडे भेटत नाही. मला पाच फळं दे ना,
हॅलो आहे
पाच फळं दे वेगवेगळी आणि केळी द्या एक दोन. मंडळी आता आम्ही थोडी लस्सी वगैरे पितो इथं. लस्सी वगैरे पियाला आलोय थोडा गरमीतून मस्त जरा थंड.
घ्या लस्सी
मस्त आहे लस्सी.
आहे ना. आम्ही आता बारा बाजारात जात आहोत.
इकडे आलो होतो जरा बाजारात.
कुठे बाजारात?
हा काल परवा आलो.
कधी आला मुंबईवरून? चल बँकेत जातो, गर्दी बघ.
हा
या बाजारात बाजार बाजार इकडे पूर्ण बाजार भरलाय.
कोण फोन करतोय रे?
बाजार भरलाय चालू झालाय हळूहळू. ही आई भेटली.
बाई
हा.
अगं बा, आता सोनं कुठं रे बा?
एकटी आलीस
जायचं आलेस काय तू?
का? परवा आलो, चाल दोन दिवस. होय आता मामा बरे बरे, आता मामाकडे जातोय.
बाबा बरे आहेत ना?
होय चल. मंडळी वरती बाजार आहे, सुकट वगैरे सगळं सुका मच्छी. आपण खालूनच जायचे कारण आपण काय घेणार नाही आहोत. चला डायरेक्ट आता आपण तुरळला भेटू, तुरळ स्टॉपला, तिथून बघू बसने किंवा काहीतरी भेटू. तर आम्ही आता मंडळी आरोलीमध्ये पोहोचलोय आणि मस्त आता वडे बिडे खाणार आहे. ते चिल्ले पिल्ले सगळे भुकेले, जरा भूक लागले तर जरा वडापाव वगैरे खातो. नंतर इथून परत बसने आम्ही डोंबरला जाणार आहे. आता मस्त वडापाव खायला सुरुवात केला नाही तर मी दुसरा वडापाव घे. तर मंडळी मस्त आता वडापाव वगैरे घेतला, वडापाव खाऊन घेऊया आणि नंतर आपल्याला परत पुढे मामाकडे जायचं आहे. पटापट खाऊन घेऊया.
त्यांनी काय काम
दिसतंय लोगो दाखव लोगो. तर मंडळी आम्ही आता आरोलीतून परत एस टी पकडली आणि आता चाललोय मामाकडे डोंबाडमध्ये साते स्टॉपला. चला मग निघूया एस टीचा प्रवास.
तर मंडळी आम्ही आता पोचलो, इथे उतरलोय साठे स्टॉपला. ते तिथे हे बघा इकडे आवाज येत असेल, तिथे जायचं आपल्याला मामाकडे पूजेला. तिकडे सगळे आमची घरची मंडळी आहे सगळी, चिल्ली पिल्ली सगळे आले आहेत हे बघा पूजेला. आणि आता ही शॉर्टकट वाट आहे, इथून इथून जायचं आहे. चला डायरेक्ट आता गेल्यावर घरी डायरेक्ट भेटू. तर मंडळी आम्ही आता पोचलोय मामाकडं. चल आता काय पाठीवर मुराटतोयस? हा पोरका मुरटायला लागलाय.
चला.
अरे बापरे. तर आता पोचलेलो आहे आम्ही. तर आता आम्ही पोचलेलो आहे. हे बघा चिल्ली पिल्ली वाट बघतायत. अरे वा वा, हे बघा एक, हे बघा एक, हे बघा एक.
मी आलो का ना?
हो ना, बरं आहो ना, बरं आहो ना म्हटलं. हा बघ. अरे नमस्कार नमस्कार. तर हे बघा पूजा वगैरे बांधून झाले, अजून पूजा बाकी आहे, पूजा वगैरे व्हायची आहे. चिल्ली पिल्ली सगळी खुश आहेत. हा भटजी काका पण आता आता पूजेला सुरुवात होईल थोड्या वेळात. अरे ताई साहेब. <laughs> तर आता पूजेला सुरुवात झाली, तुम्ही आवाज ऐकू शकता, आवाज ऐकता असेल तुम्हाला. आणि जाऊया आपण आतमध्ये, काय बोलतात बघूया.
कोणच नाही.
लागलेत हे बघा, पूजेसाठी पाणी घेऊन येत आहेत. मग माणूस केवढा आणि हांडानी कलशी केवढी. हा
बरोबर.
पूजेसाठी पाणी घेऊन आले बरोबर ना बरं क्या?
हा
हा मग आम्ही दोन दोन हांडा आणलेलं असतं आहे की नाही? हे बघा मंडळी इकडं पपनीस लागलेत. पपनीस तुम्हाला माहिती असेल. हे बघा भरपूर लागलेत. हे बघा किती तिकडे खूप सारी पपनीस लागले. अजून तयार नाही झाले, अजून छोटे आहेत ते, अजून मोठे झाले नाही आहेत, है ना?
हा हा.
तुला आवडतात पपनीस? एकदम गोड आहेत. इकडे हे केलंय तुळशी आहेत आपल्या, झेंडूचे वगैरे झाड आहेत इकडे,
मिरचीचे.
मिरची परत वांगी वगैरे आहेत.
सौभाग्यवती भव सुपुत्रा वाप्तिरस्तु.
पूजा चालू झाली आहे म्हणून आवाज होतोय हा बघा.
हातात तांदूळ घ्या दोघांनी आणि हात जोडा आणि बसा.
हा हे बेलाचं पान घ्या. पूजार्थे आरक्त पुष्पम या दोन दुर्वा आरक्त पुष्पम दूर्वांकुरांश समर्पयामि. दोन वेळा हातानं तामानात पाणी सोड. श्री मन्मागणाधिपतेन्मा धूपम समर्पयामि. श्री मन्मागणाधिपतेन्मा दीपम समर्पयामि. श्री मन्मागणाधिपतये नमः. नैवेद्यार्थे त्या खोबऱ्याच्या वाटीवर थोडं पाणी फिरून त्याचा नैवेद्य दाखव. नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. प्राणाय नमः. अपानायन मा व्यानायन मा उदानायन मा समानायन मा ब्रह्म.
तर मंडळी पूजा वगैरे चालू झाली, पूजा चालू आहे. पोरं बघा इकडं काय खेळताय रे,
हबो बघताय हबो.
फोटो बघतायत. हे लांबचे पाहुणे आहेत, पाहुणे लांबावरून आलेत. हे पण लांबचे पाहुणे आहेत इकडं. हे बघा ही मोठी पाहुणे आहेत. हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणाधिपतये नमो नमः. प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि. हातानं पाणी सोडायचं. अनया विघ्नेश्वरार्था सकल विघ्नापहर्ता महागणपते प्रियताम. हात.
दीनदयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. मंडळी आता जेवणाची तयारी झाली, जेवतात सगळेजण, जेवायला बसलेत.